जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे चेन्नईहून जोधपूरकडे जाणाऱ्या ताप्तीगंगा एक्सप्रेसमध्ये रविवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास जनरल डब्यात प्रवाशांचा बसण्याच्या जागेवरून झालेल्या वादातून दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. यातील सुमेरसिंग जबरसिंग युवक प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. राजस्थानाचे हे दोन्ही प्रवासी चेन्नईहून जोधपूरकडे प्रवास करत होते. दरम्यान भुसावळहून ट्रेनमध्ये चढलेल्या प्रवाशांसोबत त्याचा वाद झाला. यानंतर वाद झालेल्या प्रवाशांनी आपल्या काही साथीदारांना नंदुरबार रेल्वे स्टेशनवर बोलावून घेत गाडी नंदुरबार रेल्वे स्टेशनवर पोहोचताच या दोघांवर धारदार शस्त्राने हल्ला केला होता. जखमी दोघांना ट्रेनमधून उतरवून त्यांना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. यातील सुमेरसिंग जब्बारसिंग याचा अतिरक्तस्राव झाल्याने त्याच्यावर उशिरा शस्त्रक्रिया देखील करण्यात आली होती. दरम्यान त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेप्रकरणी लोहमार्ग पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत आरोपीचा शोध सुरू केला आहे. सदर कोणाच्या घटना संदर्भात नंदुरबार लोहमार्ग पोलीस दलातील उपविभागीय पोलीस अधिकारी सूर्यकांत बांगर यांनी माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काल नंदुरबार रेल्वे स्टेशनवर रेल्वेमध्ये एक गुन्ह्याचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यावरून नंदुरबार रेल्वे पोलीस स्टेशनला काल चौदा ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला बी एन एस कायदा जो आहे त्याचे एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव आणि एकशे तीन अशी कलमं लावण्यात आलेली आहेत. एकशे तीन म्हणजे जुनं आपलं जे I P सीचं तीनशे दोन आपण म्हणत होतो त्याप्रमाणे एक कलम आहे. मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यात <clears throat> हकीकत अशी आपल्याला फिर्यादीने सांगितलेली आहे की फिर्यादी, त्याचे तीन भाऊ आणि आणखी त्याच्या गावातले दोन लोक हे काल चेन्नईवरून त्याच्या गावाकडे जोधपूरकडे ट्रेनमधून प्रवास करत असताना भुसावळला एक अनोळखी इसम त्यांच्या गाडीमध्ये जनरल बोगीमध्ये प्रवास करत होते. गाडीमध्ये बसला आणि तिथे त्यांची काहीतरी जागेवरून बसण्यावरून काहीतरी वादावाद वादावाद झाली आणि मग त्याच्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीने <clears throat> काही लोकांना नंदुरबार स्टेशनवर बोलवलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नंदुरबार स्टेशनवर त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी मारामारी केली आणि त्याच्यातल्या एका आरोपीने चाकू त्याच्यात मारलेला आहे फिर्यादीच्या लहान भावाला आणि तो चाकू त्या पायाला पाठीमागच्या साईडने लागल्यामुळे अति रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि फिर्यादी देखील त्यालाही लागले, पण त्याला किरकोळ चाकू लागलेला आहे, तो काही गंभीर जखमी वगैरे नाही आहे. त्याच्यामध्ये आरोपी <clears throat> अद्याप अटक झालेले नाही आहेत, कारण त्यांना फिर्यादींना याच्यात कोण आरोपी आहे काय आहे त्याबाबत काहीच माहिती नव्हती. परंतु आम्ही योग्य ट्रॅकवर आहोत आणि लवकरात लवकर आरोपी मिळतील. आमच्या टीम ज्या आहेत त्या तपासकामी आम्ही रवाना केलेल्या आहेत.
आणि आम्ही लवकरात लवकर आरोपी अटक करू. हे आता आरोपी आहेत ते आमची यंत्रणा तर आम्ही काम करतोयच, आम्हाला आमचं कामच आहे ते की आम्ही लवकरात लवकर आरोपींना अटक करणं हे आमचं कामच आहे, आमचा तो तपासाचा भाग आहे. आणि त्या दृष्टीने जसा गुन्हा घडलाय तेव्हापासून आम्ही कंटिन्युअसली आम्ही प्रयत्न करतोय. लोकल पोलीस जे आहेत आमचे नंदुरबारचे म्हणजे सिव्हिल पोलीस जे आहेत ते देखील आम्हाला मदत करतायत आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही लवकरच आरोपींना अटक करणार आहोत. तर त्यांनी अशा पद्धतीने आग्रह करणं चुकीचं आहे. आम्हाला त्यांनी काम करायला जर वेळ दिला, याच्यातून त्यांनी डेड बॉडी लवकरात लवकर घेतली तर आम्ही त्याच्यातून फ्री होऊ आणि आम्ही गुन्ह्याच्या तपासात म्हणजे ऑलरेडी करतच आहोत, परंतु आम्ही आणखी त्याला जास्त वेळ देऊ शकू आणि लवकरात लवकर गुन्ह्याचा तपास करू. सी सी टी व्ही हा एक तपासाचा आम्हाला चांगला एक दुवा असतो, नो डाऊट, परंतु यापूर्वी काही सी सी टी व्ही नव्हते, त्यावेळेस आम्ही कामं केलेली आहेत आणि आम्ही गुन्ह्यांची निष्पत्ती केलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे करू तपास, त्याच्यात काही आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. असता सी सी टी व्ही तर आमचं काम अधिक फास्ट होऊ शकलं असतं, परंतु तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला. त्याच्यामध्ये फिर्यादीचं म्हणणं आहे की ते जे त्यांच्यासोबत जो आरोपी प्रवास करत होता त्याने मोबाईल फोन करून त्यांना काही लोकांना बोलवलं, तर असे ज्यावेळेस मारामारी झाली तेव्हा आठ ते दहा लोकांनी त्यांच्यावर हल्ला केलाय असं त्याने सांगितलेलं आहे.